नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. श्री गृह उद्योग अशा महिलांचा शोध घेत आहे ज्या महिलांना घरी बसून काम करायचं आहे. अनेक अडचणी आहेत. तुमच्या घरामध्ये लहान मूल असेल, लहान मूल असल्यामुळे तुम्हाला घराच्या बाहेर पडता येत नाही. त्याचबरोबर जे नोकरीचं वय आहे ते उलटून गेलेलं आहे. अनेक अडचणी असतील पण घराच्या बाहेर पडता येत नाही, तर त्यांच्यासाठी श्री गृह उद्योग घेऊन आलेला आहे सुवर्णसंधी घरी बसून काम करण्याची. घरामध्ये बसून काम करून पैसे कमवायचे आहेत. काय असणार आहे काम पहा, ते जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक पण करा. तुम्ही लाईक करत नाही व्हिडिओला, आपण रोज व्हिडिओ बनवत असतो परंतु लाईक करत नाहीत, तुम्ही सबस्क्राईब करत नाहीत, तर कामासंदर्भातली अशीच माहिती तुमच्यासाठी रोज घेऊन येत आहे मी, त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका, पटकन सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी महिलांसाठी जे काम आहे त्यामध्ये दोन ते तीन तास जरी काम केलं तरी तुम्हाला आठ ते दहा हजार पगार मिळेल. सरकारमान्य कंपनी आहे, कंपनीकडून कच्चा माल घरी देण्यात येणार आहे आणि त्यापासून तयार माल तुम्हाला कंपनीला बनवून द्यायचा आहे. कंपनी याचेच पैसे तुम्हाला देणार आहे. कुणाला कॉल कराय काम करायचं आहे त्यांनी पटकन कॉल करायचा आहे, माहिती जाणून घेऊन काम जॉईन करायचं आहे. चला मग वाट कशाची पाहताय, हो जॉईन.